या मालिकेच्या सोळा नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता कॉन्फरन्स आकाश हँडल करायला लागतो आणि भूमी बाहेर येते. भूमी ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला भूमी आता देवी आईची प्रार्थना करते की आकाश कॉन्फिडेंटली ही आता कॉन्फरन्स हँडल करत आहे आणि या सगळ्यामध्ये देवी आई तू आकाशला यश दे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्याला खचू देऊ नकोस असं म्हणत इकडे आता भूमी प्रार्थना करत असते आणि भूमी देवाला सांगत असते की आकाशची कॉन्फरन्स नीट होऊ दे. तोपर्यंत इकडे भूमीचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यावरती भूमी तो घेते आणि तो फोन असतो पारितोष अवस्थीचा आणि पारितोष म्हणतो, हॅलो भूमी मॅडम, म्हणजे आज तुमच्या ऑफिसचा पहिला दिवस आहे पण तुम्ही आला नाहीत. यावरती भूमी सांगते, सॉरी हं, म्हणजे मला खरंच उशीर झाला. यावरती पारितोष म्हणतो, नाही नाही, म्हणजे मी तुम्हाला उशीर झाला म्हणून नाही कॉल केलेला आहे, तुम्ही आला नाहीत, काही मेडिकल वगैरे प्रॉब्लेम नाही आहे ना, अशी मला चिंता वाटली ना म्हणून मी तुम्हाला कॉल केला होता. यावरती भूमी सांगते, नाही नाही, तशी काही मेडिकल चिंता वगैरे करण्याची गरज नाही आहे, थोडंसं पर्सनल काम होतं पण मी थोड्याच वेळात तिकडे पोहोचते आहे. पारितोष म्हणतो, हो ठीक आहे, पण धावपळ करत येण्याची काही गरज नाही आहे, तुम्ही नॉर्मली सावकाशपणे या असं म्हणत पारितोष फोन ठेवतो आणि भूमी विचार करते, खरंच म्हणजे बॉस म्हणून यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, हा इंटरव्ह्यू यांनी घेताना किती हे म्हणजे बॉसपणाने बोलत होते, पण ज्या वेळेला यांना समजलं की मी प्रेग्नेंट आहे त्यावेळेपासून हे माझी किती काळजी घेतात. म्हणजे खरं सांगायचं तर ना आकाशला चिंता वाटत होती ना की या सगळ्यामध्ये माझी दगदग होईल, धावपळ होईल, पण तसं काही घडत नाही आहे. हे माझ्यासोबत खूप चांगले वागतायत, म्हणजे मला हा सगळा त्रास होईल असं मला खरंच काही वाटत नाही असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता मात्र खूप खुश होते आणि आता ती कामावरती जाण्यासाठी निघणार, पण ती विचार करते काही नाही, आधी ह्या कॉन्फरन्समध्ये काय घडतंय हे सगळं बघूया आणि आकाशने कॉन्फरन्स कसे हँडल केले, काय रिझल्ट आलाय हे पाहूनच मग मी इकडून निघते. आणि मग भूमी रागिणीच्या केबिनमध्ये जाऊन बसते. इकडे आकाशची कॉन्फरन्स व्यवस्थितरित्या पार पाडते. आकाशने अगदी कॉन्फिडेंटली आपल्या सगळ्या अनुभवाचा, आपल्या सगळ्या शिक्षणाचा या सगळ्यामध्ये कस लावलेला असतो आणि कॉन्फरन्स हँडल करत सगळ्या क्लायंटला इम्प्रेस केलेलं असतं. कॉन्फरन्स संपताच सगळे क्लायंट आकाशचं तोंड भरून कौतुक करायला लागतात. मिस्टर आकाश, आज जे काही तुम्ही केलं ना या सगळ्यामध्ये तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक थोडं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही आमचं मन जिंकलात आणि आमच्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्यासोबत आम्ही करणार याचं आम्हाला खरंच कौतुक वाटायला लागलेलं आहे असं म्हणत इकडे आकाशवरती कौतुकाची बरसात होत असते आणि त्याच वेळेला ही कॉन्फरन्ससुद्धा संपते. आकाश सगळ्यांचे आभार मानतो आणि ज्याप्रमाणे आज तुम्ही मला समजून घेतलात ना त्याचप्रमाणे भविष्यात किंवा मी सुद्धा तुम्हाला ही मदत करायला नेहमीच तयार आहे, असं म्हणत एका हॅप्पी नोटवरती ही कॉन्फरन्स एंड होते आणि आकाश बाहेर येतो. त्याला कधी एकदा आपण भूमीला भेटतोय असं झालेलं असतं, कारण कधी भूमी आपल्याला भेटते, आपण तिचे आभार मानतोय असं झालेलं असताना त्याला आता रागिणी आणि अभिजित आडवे येतात. रागिणी म्हणते, खरंच आकाश या सगळ्यामध्ये तू किती किती छान कॉन्फरन्स अटेंड केलीस रे, आलास उशिरा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये इतकी छान कॉन्फरन्स अटेंड केली आणि खरं सांगायचं तर भूमीने या सगळ्यामध्ये आधी येऊन खूप मोठं काम केलं होतं बरं का, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला खरंच मला खूप कौतुक वाटतं तुझं. यावरती अभिजित म्हणतो, हो ना आकाश, म्हणजे खरं सांगायचं तर तू ना असं केलंस, तू आलास, तू पाहिलंस आणि तू जिंकलंस, अशा पद्धतीने तू कॉन्फरन्स केलीस, खरंच मला तुझं खूप खूप कौतुक वाटतं. असं म्हणत दोघं जण उगाचच या सगळ्यामध्ये आकाशला कौतुकास्पद बोलत असतात. पण त्याच वेळेला आकाश म्हणतो, भूमी कुठे आहे? यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रागिणी म्हणायला लागते, भूमी मला नाही माहिती रे भूमी कुठे आहे, तुला नाही का भेटली? आकाश म्हणतो, नाही ना, माझ्या केबिनमध्ये पण नाही आहे, बाहेर पण कुठे नाही आहे. यावरती इकडे आता लगेचच अभिजित म्हणतो, मग अशी काय भूमी, ती निघून गेली का काय? देवदूतासारखी आली आणि ताबडतोब निघून सुद्धा गेली. आकाश म्हणतो, नाही, पण आज भूमी आली ना त्यामुळे या सगळ्यातून मी व्यवस्थितरित्या बाहेर पडू शकलो. खरं सांगायचं तर या अवस्थेमध्ये मी खरंच ती कॉन्फरन्स अटेंड करू शकेन की नाही मला वाटत नव्हतं. यावर रागिणी म्हणते, पण मला तुला विचारायचंच आहे, तुला कॉन्फरन्स अटेंड करायला उशीर का झाला यायला? असं म्हणत आता रागिणी नको त्या प्रश्नाकडे वळत असते आणि आकाश गप्पच बसतो. त्याला आता भूमीची आठवण यायला लागते. या सगळ्यामध्ये भूमीने आपल्याला जर का इतक्या मोठ्या ह्याच्यातून वाचवलं आणि भूमीच निघून गेली, मला तिचे आभार पण नाही मानता आले, असा विचार करत आता आकाश आपल्या इकडे येत असतो. तोपर्यंत रागिणी आणि आता अभिजित पण त्याच्या मागे येतात. आकाश पुन्हा एकदा केबिनमध्ये येऊन बघतो, पण भूमी केबिनमध्ये पण नसते. रागिणीला पण प्रश्न पडतो की अचानकपणे ही भूमी गेली तरी कुठे? आकाश आता म्हणतो की मी एक काम करतो, मी भूमीला कॉल करतो आणि ती कुठे आहे ते विचारतो. असं म्हणत आकाश भूमीला कंटिन्युअसली कॉल करत असतो, पण भूमी काही कॉल उचलत नाही, काही वेळेला कॉल लागत नाही, खूप मोठी गडबड चालू असते. मग रागिणी म्हणते, ठीक आहे, मी माझ्या केबिनमध्ये थांबते. असं म्हणत रागिणी आणि अभिजित आपापल्या केबिनमध्ये यायला निघतात. पण तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता रागिणी चिडत चिडत केबिनमध्ये एंट्री करते आणि ती बोलायला लागते, काय ते भूमी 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 सारखं आपलं भूमी भूमी असं म्हणत असताना भूमी म्हणते, काय माझ्या नावाचा जप करताय का? हे काय, मी तर इकडेच आहे. असं म्हणत ऑलरेडी भूमी आता रागिणीच्या केबिनमध्ये येऊन बसलेली असते. त्यानंतर रागिणी चिडते आणि काय चाललंय तुझं? यावरती अभिजित म्हणतो, तुला बेसिक मॅनर्स आहेत की नाही? इथे येऊन बसायचं कारण तरी काय? आणि इतक्या मोठ्या ॲटिट्यूडने तो आईसोबत नाही बोलू शकत. म्हणजे या सगळ्यामध्ये आईला हा ॲटिट्यूड दिलेला मला काही चालणार नाही.
यावरती भूमी म्हणते सिरियसली, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्ही कितीही कटकारस्थानं करायची आणि मी मात्र गप्प बसायचं का? म्हणजे आज तुम्ही पुरेपूर प्रयत्न केला होतात आकाशला दारू पाजून पूर्णपणे त्याचं करिअर उद्ध्वस्त करण्याचा, महाजन गारमेंट याच्यामधून आकाशचं नाव नेस्तनाबूत करण्याचा, पण कितीही काही झालं ना तरी मी आकाशच्या घरातून बाहेर पडले हो, मी आकाशच्या आयुष्यातून नाही बाहेर पडलेली आहे अजून. आकाशच्या आयुष्यामध्ये मी कायम असणार आहे. आकाशच्या आयुष्यामध्ये माझं स्थान कुणीही हलवू शकत नाही. तुम्ही कितीही कुरघोड्या केल्यात ना तरी त्या ज्या वेळेला आकाशला माझी गरज असेल त्या त्या वेळेला मी आकाशच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. काय रागिणी पटवर्धन, आज तुमच्या कारस्थानांच्या उपर माझं प्रेम जिंकलं ना? रागिणी म्हणते बघे चल निघून इथून निघ, मला तुझ्याशी बडबड करण्यात ऐकण्यात काही इंटरेस्टच नाही आहे. तुला खरं सांगू का तर तुझं हे म्हणणं आहे ना ते मला ऐकायचं पण नाही आहे. आज ना आज तू एक डाव जिंकली असशील, पण तो डाव पण जिंकलीस कारण आम्ही गाफील राहिलो. तू इथे पोचशील आणि असं काही करशील असं आम्हाला वाटलंच नव्हतं, म्हणून आम्ही गाफील राहिलो. पण या सगळ्यामध्ये हा गाफीलपणा आता याच्या पुढे होणार नाहीये. हा एक डाव जिंकलीस म्हणून जास्त फुशारक्या मारायची तुला काही गरज नाहीये. आम्ही या सगळ्यामध्ये तुझे पुढचे सगळे डाव असे काही हाणून पाडू ना आणि तुला या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत करून टाकू. भूमी म्हणते ठीक आहे ना, तुम्ही प्रयत्न करा, पण मी सुद्धा या सगळ्यामध्ये तितकीच सक्षमतेने राहणार आहे, तुम्हाला पुरून उरणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये माझं प्रेम हे तुमच्या कारस्थानांवरती नेहमीच भारी पडणार आहे. असं म्हणत भूमी आता इकडे अभिजित आणि आता रागिणी या दोघांना जबरदस्त सुनावते आणि तिकडून बाहेर पडते. रागिणी आणि अभिजित हात चोळतच बसतात की काय झालं, ह्या भूमीच्या तो डोळ्यामध्ये इतका कॉन्फिडन्स आला कुठून? आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने घडत होत्या आणि आज आज या भूमीला या गोष्टी कशा काय व्हायला लागल्या असं म्हणत आता दोघं जण स्वतःवरतीच विचार करत बसतात. तोपर्यंत भूमी बाहेर पडते. भूमी ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला आकाश तिला भेटतो. आकाश म्हणतो अगं भूमी, मी तुलाच कॉल करत होतो, कुठे होतीस तू? आईच्या केबिनमधून आलीस का? तू आईच्या केबिनमध्ये होतीस का? आईशी काही बोलणं झालं का तुझं? असं म्हणत आकाश भूमीला शंभर प्रश्न विचारायला लागतो. भूमी म्हणते आकाश, माझं जे बोलणं त्यांच्याशी व्हायला हवं होतं ते बोलणं झालंय, त्यांना जे काही मला सांगायचं होतं ते सांगून झालंय, पण आता मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आज आकाश तू जे काही केलंस ना ते महाजन गारमेंटच्या इब्रतीला काळीमा लावणारी गोष्ट होती आणि या सगळ्यामध्ये तू जे काही कृत्य केलंस यामुळे एका क्षणात महाजन गारमेंटचं करिअर आणि तुझं करिअर संपुष्टात आलं असतं.
त्यामुळे आज तू दारू प्यायलेला आहेस, ही दारू पहिली आणि शेवटची. यानंतर पुन्हा जर तू दारूच्या थेंबाला जरी स्पर्श केलास ना तर आज तुझं घर सोडून मी निघून गेलेली आहे, उद्या तुझ्या आयुष्यातून मी कायमची निघून जाईल. आणि ही खूणगाठ बांधून मनाशी पक्की ठेव, कारण कारण या सगळ्यामध्ये तुला बाळाची शपथ घालून मी सांगण्याचा प्रयत्न करते की आज जे काही केलंस ना त्यामुळे ही फक्त आणि फक्त शेवटची गोष्ट असणार आहे आणि यापुढे तू असं वागण्याचा काहीही प्रयत्न करू नको. असं म्हणत इकडे आता भूमी आकाशला या सगळ्यामध्ये असं म्हणत इकडे आता भूमी आकाशला या सगळ्यामध्ये चांगलंच सुनावते आणि त्याला शपथ देऊन जर पुन्हा हे असं काही केलंस असं म्हणत त्याला आता बंधनामध्ये अडकवून टाकते. आणि मग आता भूमी तिकडून निघून जाते. आकाश भूमीच्या या बोलण्याचा विचार करतो आणि त्याच्या डोक्यात आता कुठेतरी आपल्याला अभिजितने या सगळ्यामध्ये दारू नेऊन पाजली हे त्यांनी का केलं असेल हा कुठेतरी विचार येतो. त्यानंतर भूमी आता परत एकदा पारितोष या कंपनीमध्ये परत येते आणि मग ती आपले कुठे काय काम आहे, पहिलाच दिवस असतो ते जाणून घेण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला त्याला आता रिसेप्शनिस्ट सांगते की तुम्हाला कॉन्फरन्स हॉलमध्ये कॉन्फरन्स चालू आहे, पारितोष सर कॉन्फरन्स घेत आहेत, तुम्ही तिकडे जा असं म्हणत भूमीला पारितोष सरांच्या इकडे पाठवण्यासाठी बरोबर आता ती रिसेप्शनिस्ट सांगते. त्यानंतर भूमी आता पारितोषच्या इकडे जाण्यासाठी निघते. तोपर्यंत कॉन्फरन्स हॉलमध्ये पारितोष आपल्या सगळ्या एम्प्लॉईना समजावून सांगत असतो. तो सांगत असतो, हे बघा, आपल्याला नवीनच आत्ता महाजन गारमेंट या कंपनीकडून खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. महाजन गारमेंट ही कंपनी खूप मोठी आहे. आत्तापर्यंत आपण महाजन गारमेंट या कंपनीचं नाव ऐकून होतो ना, आज तिच्यासोबत आपल्याला कोलॅबरेशन करायला मिळत आहे आणि त्या संदर्भात काही महत्त्वाची माहिती मिळावी यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करतो. हे बघा, हा महाजन कंपनीचा आत्तापर्यंतचा ग्राफ, हा ग्राफ कधीही खाली असा आलाच नाहीये. या सगळ्यामध्ये कधीही कंपनीचा ग्राफ हा खाली न येता त्याचा टर्नओव्हर वरती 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 जातच राहिलेला आहे. आणि या महाजन कंपनीसोबत आपण कोलॅबरेशन करणार म्हणजे याचा इत्यंभूत माहिती आपल्याला पाहिजे, यासाठी तुमच्यासमोर हे प्रेझेंटेशन सादर होत आहे. आता भूमी त्याच कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने येत असते ज्या कॉन्फरन्स हॉलमध्ये महाजन गारमेंट या कंपनीचा इत्यंभूत माहिती मांडत असतं मग अवस्थी म्हणजे आता पारितोष अवस्थी. त्यावरती पारितोष म्हणतो, हे बघा, या कंपनीने प्रत्येक वर्षी प्रत्येक महिन्यात प्रगतीवरती प्रगती करत त्यांचा टर्नओव्हर वाढवलेला आहे आणि अशा कंपनीसोबत काम करताना आपल्याला आपला स्टँडर्डसुद्धा तेवढाच हाय ठेवायला लागणार आहे. ही कंपनी तीन पिढ्यांनी आत्तापर्यंत जपली.
म्हणजे आत्ता जी चालू आहे ती तिसरी पिढी आकाश महाजन. याच्या आधी त्यांचे वडील आणि त्याच्या आधी त्यांचे वडिलांनी ही कंपनी स्थापन केली. त्यानंतर आत्ता तिसऱ्या पिढीकडे ही कंपनी हँडओव्हर आहे. आकाश महाजन यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते एक प्रामाणिक बिझनेसमॅन आहेत आणि ते परदेशातून खूप मोठी अचिव्हमेंट निर्माण करून आलेले आहेत. परदेशातून खूप मोठं शिक्षण घेऊन आलेले आहेत आणि ते ही कंपनी हँडल करतात. आकाश महाजन हे बिझनेस वर्ल्डमध्ये खूप मोठे टायकोन आहेत. बिझनेस वर्ल्डमध्ये त्यांचं नाव खूप आदराने घेतलं जातं आणि या सगळ्यामध्ये आकाश महाजन आपलं बिझनेसमधलं वर्चस्व, आपलं बिझनेसमधलं नाव हे प्रामाणिकपणे जपतात, ते कायम ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. आकाश महाजन यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी अनेक फॉरेन कंपनीला सुद्धा आपला माल सप्लाय केलेला आहे. त्यांच्यासोबत सुद्धा त्यांचे चांगले संबंध आहेत आणि अनेक कंपनींसोबत योग्य वेळेत डील करण्यासाठी ते फेमस आहेत. त्यांनी जर एक शब्द दिला तर तो शब्द ते कधीही मागे घेत नाहीत. या सगळ्यामध्ये आकाश महाजन हे फक्त आणि फक्त आपल्या वक्तशीरपणा, प्रामाणिकपणा, त्याचबरोबर या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारची लपवाछपवी आपल्या बिझनेसमध्ये करत नाहीत. या सगळ्यासाठी ते फेमस आहेत. त्यामुळे या कंपनीसोबत काम करणं हे आपल्यासाठी भाग्याचं आहे आणि फक्त काम नाही तर या कंपनीसोबत आपलं कोलॅबरेशन होत आहे आणि हे कोलॅबरेशन आपल्या कंपनीसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या गारमेंट फॅक्टरीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्या संदर्भात ही सगळी माहिती तुम्हाला देण्यासाठी मी इथे बोलवलंय आणि ही माहितीमुळे आपल्याला एकंदर आपण कोणत्या कंपनीबद्दल काम करतोय, कोणत्या कंपनीशी कोलॅबरेट करतोय हे समजेल. हे सगळं समजावून सांगत असताना भूमी तिकडे आता एंटर करत असते. एक एक पाऊल टाकत आता भूमी कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने येते आणि आता कॉन्फरन्सच्या इकडे आल्यावरती नॉक करणं बाकी असतं. तोपर्यंत इकडे इकडे सगळे आकाश महाजन, महाजन इंडस्ट्री या सगळ्यांच्याबद्दल माहिती सांगून झालेली असते आणि आता अशी ही कंपनी आहे आणि आपण सुद्धा तितक्याच डेडिकेशनने काम करायला पाहिजे. या सगळ्यामध्ये मला तुमची मदत लागणार आहे, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय हे होणं शक्य नाही असं आता इकडे पारितोष सांगत असतो. त्याच वेळेला भूमी आतमध्ये एंटर करणार असते. तोपर्यंत आकाश इकडे आपल्या केबिनमध्ये असतो. आकाश केबिनमध्ये असतो आणि तो भूमीने जे बोललेली आहे त्या गोष्टीचा डोळे बंद करून विचार करत असतो, कारण भूमी बोललेला प्रत्येक शब्द आणि शब्द आकाशला पटलेला असतो. भूमीने सांगितलेलं असतं, आज जो हात लावलायस दारूला तो पहिला आणि शेवटचा, यानंतर दारूला हात लावायचा विचार केलास तर तुझ्या आयुष्यातून मी निघून जाईन एक, आणि तुला बाळाची शपथ आहे हे दुसरं. हे दोन्ही गोष्टी आकाश बरोबर तंतोतंत पाळणार असतो.
आकाश मनाशी ठरवतो काहीही झालं तरी पुन्हा दारूला हात लावायचा नाही. पण तोपर्यंत इकडे अभिजित येतो. अभिजित हातामध्ये लिंबू सरबत घेऊन येतो. लिंबू सरबत घेऊन आल्यावरती अभिजित म्हणतो, आकाश हे घे, आता तुझ्यासाठी मी लिंबू सरबत घेऊन आलेलो आहे. पण खरं सांगू का आकाश, तर या सगळ्यामध्ये तुझं कौतुक करावं ना तितकं थोडंच आहे. काय प्रेझेंटेशन दिलंस रे तू, म्हणजे कमाल कमाल. मला खरंच तुझं इतकं कौतुक वाटतं ना, खरंच तुझ्याकडून मला शिकण्यासारखं पण खूप काही आहे हं. पण आकाश मला एक गोष्ट सांग, आता तू या सगळ्यामध्ये तुझं टेन्शन विसरलास ना? म्हणजे आता भूमीमुळे तुला जो काही त्रास झाला होता तो विसरलास ना? कारण तुझ्या चेहऱ्यावरती तसं स्ट्रेस दिसत नाही आणि असाच हसत राहा बरं का आकाश, भूमीबद्दलचा कोणता वाईट विचार करू नकोस, असं म्हणत मुद्दाम भूमी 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 करत तो विषय काढून आकाशला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यावरती मग मात्र अभिजित पुढे म्हणतो, कसं आहे ना आकाश, भूमी आली होती आईच्या केबिनमध्ये, म्हणजे ठीक आहे तू छानपैकी कॉन्फरन्स केलीस, पण या सगळ्यामध्ये भूमीने आम्हाला दोष द्यायला सुरुवात केली ना, मला आणि आईला. तुला कळतंय का, ती आईला आणि मला म्हणते की तुमच्यामुळे आकाशची ही अवस्था झाली, तुमच्यामुळे आकाश दारू पिऊन आला, दारू पिऊन कॉन्फरन्समध्ये तो जात होता, हे सगळं तुमच्यामुळे घडलं. मला आकाश सांग, तू सुज्ञ आहेस, तू स्वतःच्या शुद्धीत दारू प्यायलास ना, मग आम्ही काय केलं होतं रे याच्यामध्ये? भूमी येऊन खूप काही बोलली रे आईला, मला नाही आवडलं, आईचा चेहरा पाहण्यासारखा होता, असं म्हणत अभिजित पुन्हा भूमीविरुद्ध आकाशला भडकवण्याचं काम करतो. पण यावेळेला यावेळेला आकाशने वेगळा स्टँड घेतलेला असतो. आकाशला गोष्ट आठवते की अभिजितला तो सांगत होता की मला कॉन्फरन्स अटेंड करायची आहे, मला दारू पिता येणार नाही आहे. पण अभिजितने मुद्दाम हट्टाने त्याला दारू पाजलेली असते हे आकाशला आठवतं आणि तो विचार करतो नाही, भूमी बोलली या सगळ्यात तथ्य आहे, अभिजितने मुद्दामच हे हट्टाने केलेलं आहे आणि आपल्याला मुद्दामच दारू पाजलेली आहे, भूमी काहीही चुकीचं बोलत नव्हती. मग आता तो अभिजितकडे पाहतो आणि अभिजित, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये भूमी काही चुकीचं बोलली किंवा भूमीने काही चुकीचा स्टँड घेतलेला आहे. मी तुला म्हटलं होतं ना की मला दारू प्यायची नाही, तरीसुद्धा तू मला दारू पाजण्याचा प्रयत्न केलास ना. तुला माहिती होतं की आपली कॉन्फरन्स होणार आहे, खूप मोठ्या कॉन्फरन्स मला अटेंड करायची आहे, तरी तू मला दारू पाजलीस ना. त्याच वेळेला माझं म्हणणं ऐकलं असतंस आणि मला जर का तू या सगळ्यामध्ये फोर्स केला नसतास तर कदाचित कदाचित या सगळ्यामधून मी ना दारू प्यायलो नसतो, पण तू तू मला दारू पिण्यासाठी भाग पाडलंस आणि ही दारू पिऊन जर का मी कॉन्फरन्स हॉलमध्ये गेलो असतो तर मला सांग किती मोठी गोष्ट घडली असती, या सगळ्यामध्ये मला किती मोठं नुकसान झालं असतं. त्यामुळे भूमीने वेळेवरती आली, भूमीने या सगळ्यामध्ये मला सावरलं, मला शुद्धीवरती आणलं आणि मला परिस्थितीचं गांभीर्य सांगितलं, म्हणून गोष्टी बरोबर घडल्या, असं म्हणत भूमीबद्दल पॉझिटिव्ह ऐकल्यावरती अभिजित काही बोलणार पण तितक्यात मागून रागिणी येते, त्याला हात करते, शांत बसतो, काय बोलतोय ते फक्त ऐकून घे. तोपर्यंत भूमी आता कॉन्फरन्स हॉलमध्ये पोचते, पण आकाशबद्दलची सगळी माहिती सांगून झालेली असते.
त्यावरती पारितोष बाकी सगळ्यांना सांगतो की तुम्ही या, आता बाहेर सगळे डिटेलमध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल. असं म्हणत पारितोष बाकी सगळ्यांना बाहेर पाठवतो आणि तोपर्यंत तो भूमीशी बोलायला लागतो. तो भूमीला सांगतो, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? भूमी म्हणते तुम्ही काळजी करू नका, माझं थोडंसं पर्सनल काम असल्यामुळे मला उशीर झाला, पण यापुढे माझ्याकडून कधी उशीर होणार नाही. त्यावरती पारितोष म्हणतो नाही नाही, तुम्ही असं काही उगाचच या सगळ्यामध्ये विचार करू नका, कारण तसा विचार करायला गेलं तर या सगळ्यामध्ये तुम्ही तुमच्या तब्येतीवरती उगाच त्रास होऊन घेऊ घ्याल. असं म्हणत इकडे आता तो भूमीची काळजी घेतो आणि भूमी विचार करते खरंच म्हणजे या ठिकाणी मी जॉब करते ना, ही गोष्ट खरंच माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण पारितोष सर माझी जी काही काळजी घेत आहेत ना या सगळ्यामध्ये ही काळजी बघून मला खूप आनंद होतोय. आणि आकाशला मला फोन करून सांगायला पाहिजे की तू माझी काळजी करू नकोस, या कंपनीत माझी व्यवस्थितरित्या काळजी घेतली जाते. असं म्हणत भूमी आता पारितोष सोबत महाजन गारमेंट या कंपनीमध्ये आता त्यांचं कोलॅबरेशन असतं म्हणून चाललेली असते, पण भूमीला माहीत नसतं की आपल्याला जायचं कुठे आहे. ती निघते खरी, त्याच वेळेला निघाल्यावरती महाजन गारमेंट या कंपनीमध्ये आल्यावरती भूमीला थोडा धक्का बसतो, पण तरीसुद्धा भूमी तसं काही दाखवत नाही आणि समोरून आकाश येतो. आकाशसोबत ती बोलत असते त्यावेळेला समोरून पारितोष येतो आणि तुम्ही हे आकाश महाजन म्हणजे हे दस्तूर खुद्द आकाश महाजन, आपण या महाजन गारमेंटमध्ये आलोय त्यांचे मालक, तुम्ही आधी एकमेकांना ओळखता का? यावरती भूमी म्हणते नाही, मी यांना ओळखत नाहीये. आणि हॅलो मिस्टर आकाश महाजन, आमच्या कंपनीचं तुमच्यासोबत कोलॅबरेशन झालेलं आहे आणि त्यामुळे मला तुमच्यासोबत काम करायला नक्की आवडेल. असं म्हणत ती आकाशला अनोळखी माणसाप्रमाणे ट्रीट करते. त्यानंतर केबिनमध्ये ज्या वेळेला भूमी येते भूमीला चक्कर येते. चक्कर आल्यावरती अचानकपणे चक्कर आल्यामुळे पारितोष तिची काळजी घेतो आणि भूमी तुम्ही ठीक आहात ना असं विचारायला लागतो. भूमीला पारितोष सावरत असताना आकाश तिकडे येतो. आकाशला हे सगळं पाहून थोडा त्रास होतो, पण या सगळ्यामध्ये चुकीसुद्धा आकाशचीच असते ना. आकाशने त्या सगळ्यामध्ये आता जर आधीपासून भूमीचं ऐकलं असतं तर या गोष्टी कदाचित घडल्या पण नसत्या. आणि आकाशला हे सगळं पाहून थोडंसं कुठेतरी हर्ट होतं.